नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या 27 जूनच्या भागात काय झालं हे आपण पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजच्या भागाची सुरुवात होते सुभेदारांपासून. सगळेजण खाली बसलेले असतात. एवढ्यात प्रताप म्हणतो, पनवेलमध्ये खूप मोठा बिझनेस एक्झिबिशन होणार आहे. त्याला त्यात महिपत शिखरेचे नाव दिसतं. कल्पना म्हणते, म्हणजे तिथे महिपत सुद्धा असेल. मी फॅमिलीला बोलावलं म्हणजे साक्षी सुद्धा असणार. मला एक कळत नाही की अशा नीच माणसांना का बोलावतात. प्रताप म्हणतो, आमंत्रण देणाऱ्यांना काय माहीत आहे महिपत कसा माणूस आहे ते. सायली म्हणते, तिथे पूर्ण कुटुंबाला आमंत्रण आहे, मग आम्ही सुद्धा येतो तुमच्यासोबत. म्हणजे आपण सगळे एकत्र असल्यावर महिपत तुमच्या जवळ सुद्धा येणार नाही आणि तुम्हाला सुद्धा मनस्ताप होणार नाही. प्रताप म्हणतो, आता तो माणूस इथे असल्यावर असंच काहीतरी होणार, त्यामुळे माझी काही हरकत नाही, तुम्ही त्याला माझ्यासोबत. सायली अर्जुनला म्हणते, काय हो, बाबांसोबत जायचं का? तिथे महिपत शिखरे सुद्धा येणार आहे. अर्जुनला लगेच कळतं सायलीला काय म्हणायचं आहे, त्यामुळे तो होकार देतो. सायलीचं बोलणं ऐकून लगेच प्रिया विचारात पडते आणि ती विचार करते की मी पण जाते आणि या दोघांवर लक्ष ठेवते. त्यामुळे ती लगेच प्रतापला म्हणते, बाबा, तुम्हाला एवढं महत्त्वाचं आमंत्रण मिळालं आहे तर मी आणि अश्विन सुद्धा येऊ. कल्पना लगेच खुश होऊन म्हणते, हो चालेल, आम्हाला आनंद म्हणत असते. तेवढ्यात मागून रविराज आणि सुमन येतात. रविराज म्हणतो, तुझ्या अजून लक्षात आहे, तू गाजर विणताना हेच गाणं म्हणायचीस. सुमन म्हणते, हो, वाहिनी हेच गाणं म्हणायची, त्यांचं हे आवडतं गाणं आहे. प्रतिमा म्हणते, मला या गाण्याचे मोडके तोडके शब्द आठवत होते, मला अचानक हे गाणं सुचलं. रविराज म्हणतो, प्रतिमा, तुझ्यावर डॉक्टरांच्या औषधाचा परिणाम व्हायला लागला आहे. डॉक्टर म्हणाले होते की अपघात झालेल्या पेशंटला बरं होण्यासाठी वेळ लागतो, हळूहळू का होईना पण तू नीट होत आहेस, ही खूप चांगली गोष्ट आहे. तेवढ्यात तिथे नागराज येतो. तो म्हणतो, कुठली आनंदाची बातमी आहे? सुमन त्याला म्हणते की डॉक्टरांच्या औषधामुळे वहिनीला बरं वाटत आहे, मला खात्री आहे की आता त्या पूर्णपणे बऱ्या होतील आणि त्यांना सगळं आठवायला लागेल. नागराज म्हणतो, खूप छान झालं. आणि तो प्रतिमाला म्हणतो, अभिनंदन, तुम्हाला सगळं आठवायला लागलं. तो मनात विचार करतो, यापुढे तुला डॉक्टर श्रद्धाची नाही तर डॉक्टर प्रिया आणि डॉक्टर नागराजची गरज आहे. हिचा मेंदू आता उलटा बाजूने फिरवायची वेळ आली आहे. प्रियाने गोळ्या मागवल्या होत्या, कधी येतील काय माहिती. नंतर रात्री नागराज बाहेर चाललेला असतो. सुमन त्याला विचारते, एवढ्या रात्री कुठे चालला आहात? नागराज तिला म्हणतो, कितीदा सांगितलं आहे की बाहेर जाताना मागून टोकायचं नाही. सुमन म्हणते, उशीर झालाय म्हणून विचारते. नागराज म्हणतो, मित्राला भेटायला जात आहे, लगेच वापस येतो. सुमन म्हणते, आल्यावर दूध नक्की प्या, मी काढून ठेवते. रविराज त्याचं बोलणं ऐकत असतो. तो मनात विचार करतो की सुमन नागराजची किती छान काळजी घेत आहे.
प्रतिमा देखील माझी अशीच काळजी घ्यायची. तेवढ्यात सुमन त्याच्यासमोर येते आणि विचारते, भाऊजी, तुम्ही अजून झोपायला गेला नाहीत? रविराज म्हणतो, डोक्यात वेगवेगळे विचार येत राहतात आणि झोपच येत नाही. प्रतिमाचीच काळजी वाटत राहते. तिला जुन्या गोष्टी आठवायला हव्यात. सुमन म्हणते, पण आता त्या बऱ्या होत आहेत. रविराज म्हणतो, वरचेवर ती गोष्टी विसरत असते, तिची स्मृती परत यायला हवी. सुमन म्हणते, मला वाटतं त्यांना डायरेक्ट विचारण्यापेक्षा त्यांच्याशी बोलून, त्यांच्याशी गप्पा करून मार्ग निघेल. म्हणजे त्यांच्या मेंदूला त्रास न देता त्यांच्याशी गप्पा मारायला हव्यात. तुम्हा दोघांच्या ज्या काही आठवणी असतील त्या त्यांना सहज बोलून दाखवलं म्हणजे त्यांना आठवतील. अशा प्रकारे त्यांना स्ट्रेस वाटणार नाही. रविराज म्हणतो, ही खूप छान कल्पना आहे, करून बघायला हरकत नाही. असं म्हणून रविराज प्रतिमा जवळ येतो. प्रतिमा बेडवर बसलेली असते. रविराज तिच्याजवळ येतो आणि म्हणतो, दिवसभर वेगवेगळ्या गोष्टी घडत असतात, त्या कोणाला सांगाव्या हे कळत नाही. प्रतिमा, मी रोज रात्री दिवसभरात जे घडलं आहे ते तुला सांगितले तर चालेल का? अगदी पूर्वीसारखं. प्रतिमा विचारते, म्हणजे? रविराज म्हणतो, आपल्या लग्न झाल्यापासून आपण दररोज एकमेकांना दिवसभरात काय काय घडलं ते सांगत असायचो. म्हणजे तू त्या गोष्टी आठव्या असं मी म्हणत नाही. तू ही जुनी पद्धत पुन्हा चालू करायला काय हरकत आहे? त्यानिमित्ताने आपला संवाद सुद्धा होईल. प्रतिमा, मला सांग, तू आज दिवसभरात काय केलं? प्रतिमा म्हणते, मी स्वयंपाक केला आणि नंतर थोडा वेळ बागकाम केलं. मला बाकीची ओळख नसली तरी झाडांची ओळख पटते, ती सगळीकडे सारखीच असतात. तुम्ही दिवसभर काय केलं? रविराज म्हणतो, मला माझा जुना क्लायंट भेटला होता, त्याला मी एका केसमधून वाचवलं होतं. आणि अशा प्रकारे ते एकमेकांशी गप्पा मारायला लागतात. इकडे तन्वी आणि अश्विन एकमेकांना बोलत असतात. अश्विन म्हणतो, आपण बिझनेस एक्सपोला का जायचं? आपला काय संबंध आहे? तन्वी म्हणते, तू असा काय करत आहेस? बाबांना एवढं मानाचं आमंत्रण मिळालं आहे तर आपण जायला नको का? अश्विन म्हणतो, सहकुटुंब सहपरिवार जायला ती काय सत्यनारायणाची पूजा आहे का? आणि आपण दोघेही बिझनेस पर्सन नाही आहोत. एका डॉक्टरचं आणि त्याच्या बायकोचं तिथे काहीही काम नाही. तन्वी म्हणते, मी ऑलरेडी बाबांना सांगितलं आहे की आपण दोघे त्यांच्यासोबत जात आहोत. अश्विन म्हणतो, मला न विचारता तू बाबांना कसं काय सांगितलं? तन्वी, ते मला माहीत नव्हतं तू रागाला येऊन चिडशील. मला वाटलं तू आनंदी होशील. अश्विन म्हणतो, मला न विचारता तू परस्पर निर्णय घेत जाऊ नकोस. मला हॉस्पिटलला जावं लागणार आहे, पेशंटच्या अपॉइंटमेंट आहेत. तन्वी म्हणते, तुझ्या हॉस्पिटलमध्ये तू काही एकमेव डॉक्टर आहेस का? दुसरे डॉक्टर आहेत, ते बघून घेतील. अश्विन म्हणतो, तन्वी, माझं नेमकं काय काम आहे हे माहीत नसल्यासारखं करू नको.
कुठलाही निर्णय घेताना आपण एकमेकांना विचारायला हवं. तन्वी म्हणते, अश्विन माझं ऐक, उद्या अर्जुन आणि सायली सुद्धा जाणार. आता अर्जुन काय बिझनेसमॅन आहे का? तरी देखील तो जात आहे. अश्विन म्हणतो, दादाला इमर्जन्सी नसते, ते काही नाही, आपण नाही जायचं. तन्वी म्हणते, मग माझं सुद्धा ऐक, मी जाणार आहे. तू आलास तर तुझ्याबरोबर, तू नाही आलास तर तुझ्याशिवाय. असं म्हणून तन्वी तिथून रागाने निघून जाते. इकडे अर्जुन आणि सायली दोघेही झोपण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु दोघांनाही झोप येत नाही. सायली कुसवळून बघते तर तिला वाटतं अर्जुन झोपलेला आहे. इकडे अर्जुन सुद्धा कुसवळून बघतो तर त्याला वाटतं सायली झोपलेली आहे. तो विचार करतो की सायलीला उठवावं, परंतु तो विचार तो टाळून देतो. नंतर दोघेही एकाच वेळेस एकमेकांकडे बघतात. त्यांना कळून चुकतं की त्या दोघांनाही झोप येत नाही आहे. सायली उठून म्हणते, तुम्हाला सुद्धा झोप येत नाही आहे का? मला केव्हापासून झोपच लागत नाही. मला वाटलं तुमच्याशी गप्पा माराव्या. अर्जुन म्हणतो, मलाही तेच वाटत होतं, परंतु तू कामाने दमून जातेस म्हणून मी तुला उठवलं नाही. सायली म्हणते, आपण उलटी आकडेमोड करू, म्हणजे आपल्याला लवकर झोप लागेल. अर्जुन म्हणतो, नाही, हे खूप बोरिंग आहे, त्यापेक्षा पण मस्त कॉफी पिऊ. सायली म्हणते, तुम्हाला कॉफी पिणं कुठल्याही वेळेला सुचतं, परंतु आता कॉफी मिळणार नाही. अर्जुन म्हणतो, ठीक आहे, मग मी जबरदस्तीने झोपी जातो. झोप नाही आली तर ग्लू लावून डोळे चिकटवून घेतो, म्हणजे मला झोप येईल. सायली म्हणते, माझ्याकडे छान आयडिया आहे, तुम्ही बाहेर चला. इकडे प्रिया कोणी नाही असे पाहून महिपतला कॉल करते. महिपत कॉल बघतो आणि विचार करतो की एवढ्या रात्री या चिचुंद्रीचा फोन का आला आहे, तर तो कॉल उचलतो. प्रिया म्हणते, प्रतापला बिजनेस कार्यक्रमाचं आमंत्रण आले आहे. महिपत म्हणतो, तेच आमंत्रण मला सुद्धा आलं आहे. मी आणि साक्षी दोघेही तिथे जाणार आहोत. नवीन बातमी सांग. प्रिया म्हणते, माझं म्हणणं ऐकून घ्या, तिथे अर्जुन आणि सायली सुद्धा जाणार आहेत. महिपत म्हणतो, बिझनेसच्या कार्यक्रमात त्या वकिलाचं आणि त्याच्या बायकोचं काय काम आहे? प्रिया म्हणते, अगदी बरोबर, मलाही तेच वाटलं, नक्की काहीतरी गडबड आहे. महिपत म्हणतो, मग तू तिथे का आहेस? शोध लाव की ते दोघे काय प्लॅनिंग करत आहेत. प्रिया म्हणते, मी प्रयत्न करत आहे, परंतु तुम्ही दोघेही बिझनेसच्या कार्यक्रमात एकमेकांच्या समोर याल. अर्जुन तिथे तुम्हाला काही करणार नाही ना? महिपत म्हणतो, तू काय डोक्यावर पडली आहेस का? तिथे मला कोणीही काही करू शकत नाही. अर्जुन सुभेदार तर नाहीच नाही आणि तो नक्की काहीतरी प्लान करत असणार, त्यामुळे तू शोध लाव. साक्षी सुद्धा येणार आहे. प्रिया म्हणते, मी आणि अश्विन सुद्धा येत आहोत, म्हणजे मला सायलीवर आणि अर्जुनवर लक्ष ठेवता येईल. महिपत म्हणतो, त्यापेक्षा असं काहीतरी कर की ते नवरा बायको तिथे येऊ शकणार नाही. प्रिया म्हणते, मी त्यांना कसं अडवू? महिपत म्हणतो, ते तू पाहून घे, त्यांना तळघरात कोण किंवा काहीतरी कर, पण ते दोघे येणार नाहीत असं काहीतरी कर. असं म्हणून तो फोन ठेवून देतो. प्रिया विचार करते की या माणसाला माहिती द्यायला गेले तर याने मलाच अडकवलं, याच्या बापाचं काय जात आहे ऑर्डर द्यायला.
सगळं मलाच करावं लागतं. आता मी काय करू, असं म्हणून प्रिया विचार करायला लागते. आणि या भागाचा इथेच शेवट होतो. येणाऱ्या भागांमध्ये काय ट्विस्ट येणार आहे हे आपल्याला कळेलच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. नमस्कार मित्रांनो, जून 26 भाग रिव्ह्यू. ठरलं तर मग या मालिकेच्या 26 जूनच्या भागात काय झालं हे आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजच्या भागाची सुरुवात होते सुभेदारांपासून. सगळेजण खाली बसलेले असतात. तेवढ्यात तिथे पार्सलवाला येतो. सायली त्याच्याकडून पार्सल घेते. इकडे सगळेजण कपडे पाहत असतात. सायली सगळ्यांसाठी पान बनवते आणि सगळ्यांसमोर घेऊन येते. म्हणते, बाळाच्या आईला पान खाण्याची इच्छा झाली होती म्हणून मी बनवलं. अस्मिता पान घेऊ लागते. तुला कल्पना तिला थांबवते आणि म्हणते, बाहेरचं खाऊ नकोस. सायली म्हणते, आई, हे बाहेरचं पान नाही, मी सर्व साहित्य मागवलं आणि घरी बनवलेलं आहे. अर्जुन म्हणतो, हे तू कधी केलंस? म्हणते, तुम्ही तुमच्या बहिणीला चिडवायला लागल्यावर तुम्हाला कशाचं भान राहत नाही. मी आत्ताच ते बनवलं. प्रताप म्हणतो, सायली, आम्ही सुद्धा इथेच होतो, परंतु आम्हाला सुद्धा कळालं नाही. तू तर कमालच केलीस. पूर्णा आजी म्हणते, अस्मिता, तुला पान खायचं होतं ना, मग घे आता. अस्मिता पान उचलते आणि खाते. तिला ते प्रचंड आवडतं. ती म्हणते, खूप छान झालं आहे पान. अर्जुन म्हणतो, हळूहळू खा, हे संपल्यावर माझी बायको तुला पुन्हा बनवून देईल. तेवढ्यात अस्मिताचा फोन वाजतो. तिला घरी जावं लागणार आहे असं ती म्हणते आणि लगेच तेथून निघते. नंतर सर्वजण सायलीने बनवलेले पान खातात. इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी सायली झाडांना पाणी घालत असते. प्रताप खाली आल्यावर ती त्यांना पेपर वाचायला देते. नंतर पूर्णा आजी आणि कल्पना सुद्धा खाली येतात. सायलीने सगळ्यांसाठी कॉफी बनवलेली असते. तेवढ्यात तिथे प्रिया सुद्धा येते आणि ती विमला आवाज देते. सायलीला समजतं की तिला कॉफी हवी आहे. ती प्रियाला म्हणते, तू बस, मी घेऊन येते. एवढ्यात प्रताप म्हणतो, पनवेलमध्ये खूप मोठा बिझनेस एक्झिबिशन होणार आहे. काही निवडक लोकांनाच आमंत्रण मिळणार आहे आणि ते आमंत्रण मला मिळालं आहे. पूर्णा आजी म्हणते, बरं झालं, शहरातल्या मोजक्या नामांकित बिझनेसमॅनमध्ये तू येतोस, तुला आमंत्रण मिळणारच होतं. सायली त्यांचा अभिनंदन करते. प्रिया सुद्धा अभिनंदन करते. प्रताप म्हणतो, आज माझं जे नाव आहे ते फक्त माझ्यामुळे नाही, यात तुमचा सुद्धा सगळ्यांचा वाटा आहे. कल्पना म्हणते, आपण दोघे नक्की जाऊया. तेवढ्यात तिथे अर्जुन येतो. अर्जुन म्हणतो, काय विषय चालला आहे तुम्हा सगळ्यांचा? सायली म्हणते, बाबांना बिझनेस एक्सपोचं आमंत्रण आलेलं आहे. अर्जुन खुश होऊन म्हणतो, खूप चांगली बातमी आहे. पूर्णा आजी विचारते, अजून कोणाकोणाला बोलावलं आहे? बरेच जण असतील. प्रताप म्हणतो, ही आमंत्रण खूप कमी लोकांना पाठवलेली आहेत. मी त्यांना विनंती केलेली आहे की आमंत्रणाची लिस्ट मला पाठवावी, म्हणजे आपल्याला कळेल कोण कोण येणार आहे. बघ, त्यांनी पाठवले सुद्धा. आणि प्रताप ती लिस्ट वाचायला लागतो. तेवढ्यात त्याला त्यात महिपत शिखरेचे नाव दिसतं.
कल्पना म्हणते, म्हणजे तिथे महिपत सुद्धा असेल. मी फॅमिलीला बोलावलं म्हणजे साक्षी सुद्धा असणार. मला एक कळत नाही की अशा नीच माणसांना का बोलावतात. प्रताप म्हणतो, आमंत्रण देणाऱ्यांना काय माहीत आहे महिपत कसा माणूस आहे ते. सायली म्हणते, तिथे पूर्ण कुटुंबाला आमंत्रण आहे, मग आम्ही सुद्धा येतो तुमच्यासोबत. म्हणजे आपण सगळे एकत्र असल्यावर महिपत तुमच्या जवळ सुद्धा येणार नाही आणि तुम्हाला सुद्धा मनस्ताप होणार नाही. प्रताप म्हणतो, आता तो माणूस इथे असल्यावर असंच काहीतरी होणार, त्यामुळे माझी काही हरकत नाही, तुम्ही त्याला माझ्यासोबत. सायली अर्जुनला म्हणते, काय हो, बाबांसोबत जायचं का? तिथे महिपत शिखरे सुद्धा येणार आहे. अर्जुनला लगेच कळतं सायलीला काय म्हणायचं आहे, त्यामुळे तो होकार देतो. इकडे महिपत आणि साक्षी बसलेले असतात. प्रतापला जो मेसेज आलेला असतो तसाच मेसेज महिपतला सुद्धा आलेला असतो. साक्षी त्याला मेसेज वाचून दाखवते आणि म्हणते की तुम्हाला आमंत्रण आलेलं आहे, हे खूप चांगली गोष्ट आहे. महिपत म्हणतो, आपण दोघेही तिथे जाऊ. साक्षी म्हणते, मला नाही यायचं. महिपत म्हणतो, आपल्या बिझनेसमध्ये तुझा सुद्धा वाटा आहे, आपल्या बांधकामाच्या प्रत्येक विटेवर तुझं नाव आहे, मग तू नाही मिरवायचं तर कोण मिरवणार? साक्षी म्हणते, मला मान्य आहे, परंतु मला अजूनही बाहेर यावंसं वाटत नाही. माहिपत म्हणतो, असं किती दिवस चालणार? किती दिवस तू स्वतःला खोलीत कोंडून घेणार आहेस? कोर्ट आणि घर एवढेच काय ते बाहेर जातेस? तू माझ्याबरोबर यायचं आहेस आणि तसंही तिथे सगळे इंग्रजी भाषेत बोलणारे असतील, मग तिथे माझ्या शिकलेली मुलगी असेल, सटासट इंग्लिश बोलणारी. माझी पण कॉलर जरा ताठ होईल. मी त्यांना सांगेल अभिमानाने की ही माझी मुलगी आहे. आणि तसंही तिथे तुला आवडणारी वीट कॉलरची माणसं असतील, तिथं गुंड माणसं असतील, प्रत्येकाच्या हातात लॅपटॉप असेल, कोयता वगैरे नसेल आणि तसेच सफरचंदाचे मोबाईल सुद्धा असतील. मग तुला यायचं आहे, नाही म्हणू नकोस. आणि या भागाचा इथेच शेवट होतो. येणाऱ्या भागांमध्ये काय ट्विस्ट येणार आहे हे आपल्याला कळेलच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की काय. धन्यवाद.